आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव ते श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते मांडवगण असा जवळपास 45 किलोमीटरचा रस्ता आशियाई विकास बँकेच्या कर्ज सहाय्यित प्रकल्पाअंतर्गत 225 कोटी रुपयांच्या खर्चानं उभारण्यात येत आहे. हा रस्ता दोन टप्प्यांमध्ये सुरू आहे. श्रीगोंदा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये 7.5 मीटर रुंदीचा तर पुढे 7 मीटरचा रस्ता प्रस्तावित आहे. मात्र श्रीगोंदा पेडगाव मार्गावरील काही किलोमीटर अंतरावरती केवळ 5.5 मीटरचा रस्ता प्रस्तावित असल्यानं पेडगाव ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होतोय. या अन्यायकारक निर्णयाचा निषेध म्हणून सोमवारी श्रीगोंदा शहरामधील धर्मवीर छत्रपती संभाजी चौकामध्ये समस्त पेडगाव ग्रामस्थ आणि सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रशांत ओगले यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन पार पडलं. पेडगाव हे ऐतिहासिक गाव आहे. इथे धर्मवीर गड किल्ला तसेच छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. तसेच अष्टविनायकांपैकी एक असणाऱ्या सिद्धटेकला जाण्यासाठी या मार्गाचा वापर भाविक करत असतात. त्यामुळे या रस्त्याला केवळ 5.5 मीटरची रुंदी देणं अन्यायकारक आहे. तो 7 मीटरचा करण्यात यावा अशी ग्रामस्थांची ठाम मागणी आहे. आंदोलनाच्या वेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा करून मागणी मान्य होईपर्यंत संबंधित ठिकाणाचं काम बंद ठेवण्याचे लेखी आश्वासन दिलं आणि त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी प्रशांत ओगले आणि हरिदास शिर्के यांनी म्हटलंय की पेडगाव रस्ता 7 मीटर रुंदीचा होणं अत्यंत आवश्यक आहे. या संदर्भात लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन त्यांना याची सविस्तर माहिती देण्यात येईल. या आंदोलनामध्ये पडेगावकर, चोराचीवाडी ग्रामस्थ तसेच सर्वपक्षीय नेते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
श्रीगोंदा पेडगाव या ठिकाणी आमच्या पेडगावमधील सर्व ग्रामस्थ तसेच नवनाथ नगर असेल, चोराचीवाडी असेल, आधोरेवाडी असेल, येथील सर्व ग्रामस्थ, शेतकरी व तरुण आम्ही सर्वांनी मिळून आज पेडगाव चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केलं होतं. मला एक गोष्ट सांगायची आहे की मागील 2 महिन्यापासून हा आम्ही लढा लढतो आहे. ह्याची परिस्थिती अशी आहे की आशियाई बँकेकडून म्हणजे ABDकडून आपल्याला पेडगाव ते श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते मांडवगण रोडसाठी जवळपास 245 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. परंतु याच्यामध्ये नगरपालिका हद्द 7.5 मीटर आणि नगरपालिका हद्द सोडता बाकी मांडवगणपासून ते श्रीगोंदापर्यंत हा 7 मीटरचा रस्ता मंजूर झालेला आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो श्रीगोंदा ते नगरपालिकेची हद्द हा 7.5 मीटरचा रस्ता, नगरपालिकेची हद्द संपल्यानंतर कापसे वस्तीपर्यंत हा 7 मीटरचा रस्ता आणि त्याच्यानंतर कापसे वस्ती ते रसाळ वस्ती हे फॉरेस्टचं जागा असल्याचं PWDचे अधिकारी आम्हाला सांगतायत, तर तिथे पण 5.5 मीटरचा रस्ता करतायत. परत रसाळ वस्तीचे इथून काही मळगंगा म्हणून हॉटेल आहे पेडगाव श्रीगोंदा रोडला, तिथपर्यंत 7 मीटरचा रस्ता आहे. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी छत्रपती संभाजी महाराजांची जिथे समाधी आहे, जिथे अष्टविनायकमधला एक गणपती येण्या जाण्यासाठी रस्ता जो वापरला जातो त्या ठिकाणी म्हणजे मळगंगा हॉटेलपासनं ते पेडगावपर्यंत असा 5.5 मीटरचा रस्ता. तर हा अन्याय का होतो आहे आमच्यावरती याची विचारपूस करण्यासाठी मी श्रीगोंदा तालुक्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील त्यांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर मी अहिल्यानगरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील त्यांना निवेदन दिलं. परंतु या दोघांकडून कुठल्याही प्रकारचं मला समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळं मी PWDचे कोकण विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडे गेलो, त्यांना निवेदन दिलं. त्यांच्याही पत्राच्या निवेदन दिल्यानंतर त्यांच्या उत्तराची वाट पाहत होतो, पण त्यांच्याकडूनही कुठलं समाधानकारक उत्तर भेटलं नाही. म्हणून मी सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यांच्याकडे गेलो, मंत्री महोदयांकडे, त्यांना मी माझी खंत या ठिकाणी सांगितली की असा असा प्रॉब्लेम आम्हाला साहेब आहे. सार्वजनिक मंत्र्यांनी मला एकच प्रश्न विचारला की तिथे PWDची मालकीची जागा आहे का? तर मी तुम्हाला त्यांना मी सांगितलं की हो, 100% आमच्या PWDच्या मालकीची जागा आहे. त्यांनी मला एवढाच प्रश्न विचारला आणि त्याच्यानंतर त्यांनी शेरा केला आणि त्याच्यानंतर ते म्हणले की मी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलतो आणि त्यांना तसे आदेश देतो. परंतु त्यांची भेट होऊन अजून 6-7 दिवस पण झाले नाही, तोपर्यंतच इथल्या ठेकेदारांनी ह्या रस्त्याचं काम चालू केलं. मी त्यांना विनंती केली, हा लढा आमचा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपण ह्या रस्त्याचं काही काम चालू करू नका. एकाच ह्याच्यातून निधी आला आहे, परंतु त्याचे एवढे टप्पे का? आणि मला जर असं त्यांना जर आर्थिकदृष्ट्या जर काही बसवायचं होतं तर आमच्या पेडगाव, ऐतिहासिक पेडगाव गावावरतीच का अन्याय? तुम्ही इतर ठिकाणी थोडे थोडे वाटून आम्ही घेऊ ना, सगळेजणांच्या ह्याच्यामध्ये द्या ना तुम्ही, की जर आमच्या इकडे जर तुम्हाला रस्ता तेवढ्याच निधीमध्ये बसवायचा आहे तर आमच्या पेडगाववरती आणि चोराचीवाडी, नवनाथनगर, आदिरवाडी ह्याच लोकांवरती का अन्याय? आम्ही घेऊ ना थोडासा, आम्हाला 1 किलोमीटरचा द्या, पण आमच्याकडे 7 किलोमीटरचा रस्ताच का तुम्ही 5.5 मीटरचा करताय? म्हणजे हे सगळं जे दिसतंय खऱ्या अर्थाने आज जर तुम्ही पाहिलं तर ह्याच्यात सर्व पक्षीय व्यक्ती आहेत. हा ना कुठल्या पक्षासाठी होता ना कुठल्या नेत्याच्या विरोधात होता. आम्ही स्लोगन दिलेलं आहे ना पक्षासाठी ना चिन्हासाठी, एक दिवस सर्व ऐतिहासिक पेडगाव या गावासाठी. त्याच्यामुळे इथे तुम्हाला जे दिसत आहेत हे सर्व पक्षीय नेते आहेत. त्याच्यामुळे आमचा परत एकदा सांगतो की कुठल्या पक्षाला आणि कुठल्या नेत्याला आमचा विरोध नाही. आमचा जो लढा आहे हा आमच्या शेतकऱ्यांसाठी आणि आमच्या ऐतिहासिक गावासाठी हा आमचा लढा आहे. मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट सांगतो की आम्हाला जे आत्ता PWDच्या अधिकाऱ्यांनी जे काही निवेदन दिलं आहे की हे काम आता आम्ही येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आम्ही बुधवारी येणाऱ्या काळामध्ये भेट घेणार आहे. आमची खंत त्यांच्यापुढे पण मांडणार आहे आणि जर त्याच्यानंतर पण आमचा मार्ग जर नाही निघाला त्याच्यातून तर काही जरी झालं, अटक जरी झाली आणि किती दिवस जरी मला जेलमध्ये बसावं लागलं आम्हा सगळ्यांना तरी आम्ही बसणार, परंतु हा रस्ता 7 मीटरचाच आम्ही करून घेणार, हे आज या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.
आधुरेवाडी, चोराचीवाडी आणि नवनाथ नगर येथील ग्रामस्थांनी आज आमच्या पेडगाव श्रीगोंदा या रस्त्या संदर्भामध्ये प्रशांत भैया ओगले यांनी जे आंदोलन करण्याचं निवेदन दिलं होतं त्या आंदोलनाला आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते हजर राहून ते आंदोलन आज आम्ही त्या ठिकाणी केलं. खऱ्या अर्थानं आज श्रीगोंदा आणि पेडगाव रस्ता अत्यंत महत्त्वाचा असा रस्ता आहे. त्या रस्त्यावरती धर्मवीरगड आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ती पावन झालेली भूमी आहे आणि ते एक पर्यटन स्थळ आहे. उद्याच्या काळामध्ये शासनाकडे फार मोठ्या निधीचा प्रस्ताव ते मोठं पर्यटन स्थळ व्हावं म्हणून या ठिकाणी या लोकप्रतिनिधी, आपल्या श्रीगोंद्याच्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं आजच त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांची खूप गर्दी असते. भविष्यकाळात फार मोठं पर्यटन क्षेत्र महाराष्ट्रामधील त्या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे अष्टविनायकपैकी सिद्धटेक हे सिद्धिविनायक देवस्थान त्याच रस्त्यावरती तिथं जायला सगळ्या जिल्ह्यातून लोक त्याच रस्त्याने येतात. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मांडवगण फाटा नगर सोलापूर रोड ते पेडगाव हा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता त्या ठिकाणी आम्हाला मंजूर झालेला आहे. त्या संदर्भामध्ये प्रशांत भाई यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी कुठल्या सरकारच्या विरोधात नाही, कुठल्या नेत्याच्या विरोधात आमचं हे आंदोलन नाही. उलट आम्ही एवढा मोठा रस्ता आमच्या गावासाठी मंजूर केला म्हणून त्या ठिकाणी सरकारचे आणि श्रीगोंदा तालुक्याच्या लोकप्रतिनिधींचे आभार आम्ही मानलेले आहेत. परंतु या ठिकाणी जी त्रुटी या ठिकाणी आमची निवेदनामध्ये आहे, आमची एकच मागणी आहे, नगरपालिकेचं कार्यक्षेत्र सोडून मांडवगण ते श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते पेडगाव एक समान रुंदीचा रस्ता व्हावा एवढीच आमची मागणी. त्या संदर्भात या ठिकाणी आम्हाला तसं सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खाते श्रीगोंद्याने दिलेला आहे. या संदर्भामध्ये श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे PI साहेब यांनी या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी बांधकाम खात्याने शब्द दिलेला आहे आम्हाला सर्वांना की आम्ही निश्चितपणानं लवकरात लवकर युद्ध पातळीवरती प्रयत्न करून आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो आणि रस्ता कसा होईल त्या संदर्भात. आणि मग पुढची भूमिका तर प्रशांतभाई यांनी सांगितलेलंच आहे काय करायचं. महाराष्ट्र सरकारकडून या ठिकाणी कार्यक्षम उपमुख्यमंत्री राज्याचे अजितदादा पवार यांच्याकडे जाऊन अंतिम निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेऊन येण्याचा त्या रस्त्यासंदर्भात आमचा मानस या ठिकाणी आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज रस्ता रोकोला सगळ्यांनी सहकार्य केलं, सर्व पक्षीय कार्यकर्ते त्या ठिकाणी सामील राहिले. आपणही सर्वजण या ठिकाणी आमची दखल घेण्यासाठी उपस्थित राहिलात, सर्वांचे आभार मानतो.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.